इथे आपण अनारसे बनवण्यासाठी 2 पेले म्हणजेच वजनी म्हणाल तर इथे मी पाव किलो तांदूळ घेतले आहे. आता तांदूळ हे घेताना आपल्याला जुना निवडायचा आहे व थोडासा तांदूळ हा जाड असावा, म्हणजे अनारसे हे छान असे जाळीदार व खुसखुशीत तयार होतात. त्यानंतर तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ हे धुतल्यानंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. इथे मी एक स्टीलचा डब्बा घेतला आहे व जेवढे खाली तांदूळ आहे तेवढंच पाणी वरती आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे तांदूळ हे छान भिजतात. आता हा डब्बा आपल्याला असाच 4 दिवस तांदूळ भिजत घालून ठेवायचा आहे. आता प्रत्येक दिवशी संध्याकाळी मी या डब्यातील पाणी बदललं आहे. अशा पद्धतीने आता या ठिकाणी 4 दिवस झाले आहे, आपण पाणी काढून घेतलं आहे व स्वच्छ पुन्हा एकदा पाणी घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण तांदूळ हे हलक्या हाताने धुवून घेणार आहोत व पाणी हे निथळून घेणार आहोत. आता ही प्रोसेस करताना आपण 5व्या दिवशी करत आहोत, म्हणजे पूर्ण 4 दिवस आपले हे तांदूळ छान असे भिजले आहे व 5व्या दिवशी आपण तांदूळ हे एका चाळणीत छान असे निथळत ठेवले आहेत. आता तांदूळ निथळले की आपल्याला एका सुती कपड्यावर पंख्याखालीच हे तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. साधारण अर्धा ते पाऊण तासच आपल्याला हे तांदूळ हलकेसे कोरडे करायचे आहे, खूप कडकडीत सुकवायचे नाही. तांदूळ हे थोडे ओलसर राहायला हवेत. आता इथे पाऊण तास झाला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता तांदूळ हे हलकेसे ओलेच दिसत आहेत. इथे मी तुम्हाला हाताने चुरून दाखवते. अगदी सहज तांदूळ हा चुरला जातो, म्हणजे तांदूळ हा ओलसर आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा की तांदूळ खूप कोरडा करायचा नाही. अशा पद्धतीने ओला असतानाच मिक्सरच्या भांड्यात छान असा बारीक दळून घ्यायचा आहे. सर्व तांदूळ इथे दळून घेतले आहे. आता तांदूळ दळून झाले की मैद्याच्या चाळणीने आपल्याला पीठ हे चाळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने अगदी बारीक पिठी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ओलसर तांदूळ दळला की तो छान असा बारीक देखील होतो व परफेक्ट असं अनारसाचं पीठ हे छान फर्मंट होतं. आता इथे मी साधारण वाटीभर पीठ हे बाजूला काढून ठेवलं आहे. म्हणजे अनारसे करतेवेळी जर आपलं पीठ हे थोडंसं पातळ झालं की ही पिठी मिक्स करून परफेक्ट असं अनारशाचं पीठ तयार होतं. आता या ठिकाणी पाव किलो गूळ हा मी छान असा विळीने बारीक चिरून घेतला आहे. गूळ हा आपल्याला विळीच्या साहाय्याने चिरून घ्यायचा आहे किंवा बारीक किसून घ्यायचा आहे, म्हणजे त्यात गुळाच्या गिठळ्या राहणार नाहीत. या ठिकाणी आपण पाव किलो तांदळासाठी पाव किलो गूळ घेतला आहे व गूळ घेताना हा नॉर्मलच गूळ घ्यायचा आहे, चिक्कीचा गूळ वापरू नका. आता या ठिकाणी पाव किलो तांदळासाठी पाव किलो हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामुळे बरोबरीत गूळ वापरल्यामुळे अनारशाला जाळीही छान पडते व अगदी खुसखुशीत अनारसे आपले तयार होतात. आता तुम्ही व्हिडिओत बघू शकता दोन्ही हाताच्या मदतीने आपण छान असा गूळ पिठीत मिक्स करून घेत आहोत. अशा पद्धतीने हाताचा जोर लावत लावत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट असं हे पीठ आपल्या गुळात मिक्स होतं. आता तयार पिठाचे आपल्याला सारखे मी इथे 4 भाग करून घेत आहे. तुम्ही आहे तसा देखील गोळा ठेवू शकतात. इथे मी सारखे 4 भाग केले आहे, म्हणजे पीठ हे लवकर फर्मंट होतं.
इथे तुम्ही बघू शकतात की पाव किलो गूळ व पाव किलो तांदळात परफेक्ट असं हे पीठ बाइंड झालं आहे व गोळे छान तयार झाले आहे. आता या डब्याचं झाकण बंद करून आपल्याला डब्बा हा 4 ते 5 दिवस असाच ठेवून द्यायचा आहे व 5व्या दिवशी आपण हा डब्बा उघडून पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता पीठ हे छान असं आपलं भिजलं गेलं आहे, मुरलं आहे, गोळे हे असे पसरट झाले आहेत. अशा पद्धतीने आपण अनारशाचं हे पीठ परफेक्ट असं तयार करून घेतलं आहे. आता अनारसे करतेवेळी अगदी एक एक गोळाच घेऊन आपण अनारसे करणार आहोत. या ठिकाणी आपण एक गोळा घेतला आहे. आता गोळा हा चांगल्या पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पीठच घेऊन अनारसे करणार आहोत. म्हणजे पीठ हे सैल झालं की राहिलेला कोरडा गोळा आपल्याला त्यात ॲड करता येतो. कधी कधी आपण जी पिठी ठेवली होती ती देखील ठेवायचं विसरतो, मग अशा वेळी पीठ पातळ झालं की आपल्याला हा गोळा त्यात मिक्स करायला उपयोगी पडतो. आता अगदी चमचाभर दूध यात मी ॲड केलं आहे. अशा पद्धतीने अगदी चमचा चमचाभर दूध ॲड करायचं आहे व परफेक्ट असं अनारसे वळतील असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही दुधाऐवजी दही किंवा केळाचा देखील वापर करू शकतात. दही वापरताना देखील अशाच पद्धतीने चमचाभर वापरायचं आहे व केळं वापरताना अगदी थोडंसं घासभर केळं वापरत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात अगदी परफेक्ट अनारसे वळता येतील असं हा पिठाचा गोळा आपला तयार झाला आहे. तुम्ही इथे बघू शकतात अगदी मऊ लुसलुशीत असं हे पीठ आपलं तयार झालं आहे. यानंतर आपण आता अनारसे वळण्यासाठी छान असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तुम्ही गोळे करताना हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकतात. तुम्हाला अनारसं कितपत लहान मोठं हवं त्यानुसार आपण आता या ठिकाणी गोळे करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आता अनारसे वळण्यासाठी आपण गोळे तयार करून घेतले आहे. एका प्लेटमध्ये खसखस घेतली आहे. आता अशा पद्धतीने बोटाला तेल लावलं आहे व खसखस पसरून त्यावर बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने अनारसं आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने अनारसं थापू शकतात. आता अनारसं हे तुम्ही जाड बारीक हे तुमच्या इच्छेनुसार थापू शकतात. अशाच पद्धतीने आपण दुसरं देखील अनारसं थापून घेणार आहोत. इथे बघू शकतात अगदी सहज हे अनारसं थापलं जातं. अशा पद्धतीने खाली खसखस घेतली की अगदी अनारसं हे सहज सरकतं व छान असं थापलं जातं. आता या पद्धतीने आपले अनारसे हे थापून झाले आहे. आता मी दुसरी तुम्हाला पद्धत दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही एकाच वेळेस बरेच अनारसे हे तयार करू शकतात. अशा पद्धतीने इथे प्लास्टिकचा मी कागद घेतला आहे व दोन्ही कागदांना आपल्याला थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अनारशाचा एक मोठा गोळा घेऊन अशा पद्धतीने मधोमध थोडासा हाताने सेट करून घेतला आहे व नंतर लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने अनारसा आपल्याला थोडंसं मध्यम खूप जाडही नाही व बारीकही नाही अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे अनारसे छान खुसखुशीत तयार होतील. व त्यानंतर अशा प्रकारे एखाद्या डब्याचं झाकण किंवा कटर घेऊन तुम्ही अशा पद्धतीने अनारसे हे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात अगदी झटपट इथे आपले 4 अनारसे तयार झाले आहेत. तुम्ही पोळी मोठी लाटली की तुमचे बरेच असे अनारसे तयार होतील. आता आपण वेगळ्या पद्धतीने हे अनारसे करणार आहोत. इथे वरती मी थोडीशी खसखस पेरून घेतली आहे व यानंतर आपण यावर ड्रायफ्रूटचा वापर करणार आहोत. म्हणजेच आपण थोडेसे वेगळे म्हणजे शाही अनारसे आता बनवणार आहोत. या पद्धतीत आपण थोडेसे ड्रायफ्रूट लावले की आपले छान असे शाही अनारसे तयार होतात. इथे मी काजू, बदाम व पिस्त्याचे काप घेतले आहे व अशा पद्धतीने बोटाने आपल्याला छान असे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे तळतेवेळी ते निघणार नाहीत. अशा पद्धतीने आपले शाही अनारसे देखील थापून किंवा लाटून तयार झाले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही मोठी पोळी लाटली की एका वेळेस 10 ते 15 देखील अनारसे आपले तयार होतील. आता हे अनारसे आपण तळून घेणार आहोत. इथे आपण तेल हे कडकडीत तापवलं आहे व थोडासा पिठाचा गोळा टाकून पाहिला, तो वर आला म्हणजे आपलं तेल हे छान असं कडकडीत तापलं आहे. आता अनारसे आपण तेलावर सोडणार आहोत. तेलावर अनारसे सोडताना लक्षात ठेवायचं आहे, खसखसीची बाजू वरती करायची आहे व अनारसे तळताना नेहमी एकाच बाजूने तळावे व दुसऱ्या बाजूने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे झाराच्या साहाय्याने कंटिन्यू आपल्याला तेल घालत राहायचं आहे, म्हणजे वरची बाजू देखील छान अशी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळली जाते. आता तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने आपलं छान असं हे अनारसं तळलं गेलं आहे. रंग बघू शकतात अतिशय सुंदर सुरेख आला आहे. आता दुसरं देखील हे अनारसं तयार झालं आहे. अशा पद्धतीने आपण आता एका प्लेटमध्ये हे अनारसं काढून तेल निथळत ठेवायचं आहे. आता आपण शाही अनारसं तळूयात. बघू शकतात इथे ड्रायफ्रूटची बाजू वरती करून घेतली आहे. याचबरोबर आपली खसखसीची बाजू व ड्रायफ्रूटची बाजू ही एकच आहे. आपण याला खसखस देखील लावून घेतली आहे. आता झाऱ्याच्या साहाय्याने यावर आपल्याला तेल घालायचं आहे व छान असं खमंग खरपूस खुसखुशीत हे अनारसं तळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की नेहमी अनारसं तळताना गॅस हे लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवायचे आहे. हाय फ्लेम बिलकुल करायची नाही, नाहीतर अनारसं हे आतून कच्चं राहू शकतं. आता आपलं हे अनारसं तुम्ही बघू शकतात अतिशय सुंदर रंग आला आहे व ड्रायफ्रूट्समुळं अतिशय छान असं हे दिसत आहे व खाण्यासाठी देखील अतिशय पौष्टिक व छान याची चव लागते. आता सर्व अनारसे तळून झाले आहे. तुम्ही इथे आवाज ऐकू शकतात, वरतून अगदी कुरकुरीत हे अनारसे झाले आहेत व वरतून देखील हे अनारसे दिसायला अगदी छान असे दिसत आहेत. अगदी शाही आपले हे अनारसे तयार झाले आहेत. आतून बघू शकतात वरतून कुरकुरीत व आतून अगदी खुसखुशीत हे अनारसे तयार झाले आहेत. तुम्ही देखील हे अनारसे तयार करून बघा व तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.